बीड शहरातील आरोग्य क्षेत्रामधील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉ युवराज कोकाटे. धाराशिव जिल्ह्याच्या पांगरी या गावचे भूमिपुत्र असलेले डॉ युवराज कोकाटे यांचा जन्म एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये झालेला आहे. ते शिक्षणासाठी बीडला आले, शिकले आणि यशस्वी झाले. चांगले डॉक्टर झाले. बीड शहर, तालुका आणि जिल्ह्यामध्येच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेर देखील ते सुप्रसिद्ध झालेले आहेत. त्यांचे वडील थोडंसं शिकलेले होते, परंतु त्यांनी मुलांना आवर्जून शिकवले. या परिस्थितीची जाणीव ठेवून युवराज कोकाटे शिकत गेले व यशस्वी झाले. आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या डॉ युवराज कोकाटे यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार santoshrokade यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा. न्यूज वन महाराष्ट्र वाहिनीवर.
मुलाखत म्हणजे काय, तर मुलाखत म्हणजे मांडणं असतं. कारण हे मांडणं तेव्हाच होतं जेव्हा जगणं चांगलं असतं. आणि जी माणसं अगदी प्रामाणिकपणे लढतात, कष्ट घेतात, अभ्यास करतात, तीच माणसं त्यांनी जे स्वप्न पाहिलं असतं तिथपर्यंत पोहोचलेले असतात. कारण बऱ्याच वेळेला आपण बघतो एखाद्या व्यक्तीचं इन्स्टिट्यूशन, एखाद्या व्यक्तीचं हॉस्पिटल, आणि मग आपलं असं वाटतं की अरे हे कसं उभं राहिलं असेल, पण हे सहज नसतं. तर यासाठी अनेक वर्षांची तपश्चर्या असते. आज मुलाखतीच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रातलं, म्हणजेच या बीड नगरीतील वैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत असं नाव म्हणजे डॉक्टर युवराजजी कोकाटे साहेब. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, नाही का. आज तर बीडमध्ये या तालुक्यात, या जिल्ह्याला तुम्ही परिचयाचे आहेत, नव्हे जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा, परंतु सुरुवात जी झाली ती अत्यंत एका लहानशा कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये, वाशी तालुक्यातील, म्हणजे धाराशिव जिल्हा वाशी तालुक्यातील पांगरी हे तुमचं गाव. तर काय सांगाल नेमकं की पांगरी या गावामध्ये जे बालपण गेलं, जे अनेक आठवणी आहेत, अनेक किस्से आहेत, नाही का, तर त्या गावातलं कोकाटे कुटुंब, तुमचे वडील, तुमची आई, त्यांनी केलेले संस्कार, याबद्दल काय सांगाल आज?
माझा जन्म गरीब शेतकरी कुटुंबामध्ये झाला. माझे वडील अण्णासाहेब आणि आई सावित्रीबाई यांच्या पोटी मी 10 मार्च 1979 रोजी जन्मलो.
कुटुंबातली परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. प्राथमिक शिक्षण पहिली ते चौथी पांगरी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतलं. मी आमच्या 6 भावंडामध्ये सगळ्यात लहान असल्यामुळं मोठे भाऊ आठवीलाच बीडला शिक्षणासाठी आले होते. त्यामुळं मी पण चौथीनंतर बीडला पुढील शिक्षणासाठी भावाबरोबर आलो.
गाव म्हटलं की गावच्या आठवणी कायम असतात आणि गाव नेहमीच हृदयामध्ये घर करतं नाही का. एक ज्या ज्या वेळेला या ठिकाणी गावाकडे जायचं बीडला आल्यानंतर सुद्धा नाही का, तर गावाकडचं जे जगणं होतं ते कसं होतं नेमकं? अगदी तुमचे तिथले मित्र असतील, तिथलं अगदी बागडणं असेल, अगदी मनमुराद जगणं असेल, ते कसं होतं सर?
आता ते अत्यंत बालपण अत्यंत म्हणजे परिस्थिती जरी गरिबीची असली तरी पण बालपण हे शेवटी आनंदीच असतं. बालपणामध्ये गरीब श्रीमंती हे काही कळत बी नाही आपल्याला. इतर मुलांप्रमाणेच मीही त्यांच्याबरोबरच खेळलो, बागडलो. लहानपणीचे विटीदांडू, गोट्या हेच साहजिकच सगळे खेळ मी खेळत राहिलो. आणि
आयुष्यामध्ये आपण खूप पुढे जातो, अनेक मित्र आपल्याला भेटतात, सगळे सोयरे असतात आपल्या जवळ नाही का, परंतु दोन व्यक्ती कायम आपल्या जवळ असतात, अगदी ज्यांनी आपल्यावर संस्कार केलेले असतात, ज्यांनी कष्ट घेतले असतात, ते म्हणजे आपले आईवडील नाही का. तुमचे वडील अण्णासाहेबजी कोकाटे हे व्यक्तिमत्व ज्यांनी कष्ट केले, काबाड कष्ट केले आणि तुम्हाला तुमच्या भावंडांना घडवलं नाही का. तर वडिलांबद्दल काय सांगाल नेमकं, म्हणजे वडिलांचं जे कॅरेक्टर, वडिलांचा स्वभाव हा कसा होता आणि तुम्हाला भावलेले तुमचे वडील?
माझे वडील अत्यंत कष्टाळू होते. फार आई तर अज्ञानीच होती. वडील प्राथमिक शिक्षण झालेलं, पण प्राथमिक शिक्षण त्यांच्या कदाचित त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळं चौथीच्या नंतर गावामध्ये चौथीपर्यंत शाळा, पुढील शिक्षण कदाचित केलं नाही. पण एवढं त्यांच्या ध्यानी असायचं की मोठा मुलगा शिकतोय, हा लहान मुलगा पण त्याच्यापेक्षा चांगला शिकेल, या हेतूने कधीच त्यांनी मला परिस्थितीमुळं शाळेपासून दूर केलं नाही. एक मला चांगला किस्सा आठवतो. जेव्हा मी बीडला पाचवीलाच आलो, पण सहावीला काय झालं, <clears throat> पाचवीला मी माझी शाळा शिवाजी विद्यालय अगदी जवळ होती, आमची जी खोली केली होती ती. पण सहावीला काय झालं, ती शाळा जागा चेंज झाली. आम्ही राहायचो खडकपुऱ्यावर जुन्या बीडमध्ये, आणि ती शाळा इकडं नवगन कॉलेजकडे आली, शिवाजीनगरला. एवढं 3 किलोमीटर अंतर दूर होतं. मग मी सहावीला पोळ्याला गावाकडे गेलो.
तेव्हा असं वाटायला, अरे गावातले मुलं, माझे मित्र इथं 3 किलोमीटर हातोल्याला पुढील शिक्षणासाठी जातात 5वी 6वीला. घरचं जेवण आहे, हे आहे. मी तर स्वतः भावाबरोबर स्वतः स्वयंपाक करतोय, भांडे घासणं हे अत्यंत मला नकोसं वाटत होतं. मग त्यावेळेस पोळ्याला गेलेला असताना मला थोडंसं भावनिक होत आहे.
बरं, बरं.
परत
ज्यावेळेला तुम्ही गावाकडे गेलात पोळ्याला नाही का, तर बाबांशी तुम्ही संवाद साधला असेल की बाबा हे बरं आहे आपलं गाव नाही का, तर वडील काय म्हटले मग नेमके?
हो. तर हो, हां, हो ना. तर मला असं वाटायचं की बीडलाच नको जायचं.
अच्छा. <chuckles> गड्या आपलं गाव बरं नाही का?
येस. इथलं खाणं, इथलं भाकरी, आईच्या हातचं जेवण. मग मी तुरीमध्ये जाऊन लपलो.
अच्छा.
मग त्यावेळेस भाऊ आणि वडिलांनी 2 फटके दिले.
अच्छा.
म्हणले, "तुला शाळेत शिकायचं नाही तर जनावरं राख." मग मी मात्र निश्चय केला, आता परत येणार नाही. असं.
असं होतं की कधी-कधी फटकेसुद्धा कामाचे असतात नाही का, मग ते शाब्दिक.
येस. तर वडील फार शिस्तप्रिय होते आणि भाऊ या दोघांमुळे मी मग त्यानंतर एक दिवसही कधी शाळा बुडवली नाही.
<chuckles> अच्छा, अच्छा, अच्छा. निश्चितपणे, कारण कुठल्याच आई-वडिलांना लेकरांना दूर ठेवायला आवडत नाही. परिस्थिती असते आणि मग त्यांनी चार पावसाळे जास्त पाहिलेले असतात आणि त्यांना माहीत असतं की अरे गावात ठेवलं किंवा इथं तो जास्त चांगला शिकणार नाही आणि कदाचित त्यांचं एक म्हणणं असेल की अरे बीडमध्ये चांगलं वातावरण आहे, तो शिकेल चांगला आणि मला असं वाटतं की त्यांचा विश्वास हा सार्थ ठरला नाही का.
येस.
सर, आत्ता आई आणि वडील दोघे आहेत का आता?
हां, दोघंही आहेत.
बरं.
वडिलांचं वय जवळपास आता 84 वय आहे. आईचं एक 76-77 आहे.
कधी काळी बाबांनी म्हणजे वडिलांनी अगदी तुरीत लपल्यानंतर अगदी बाहेर काढून अगदी फटके मारले, पण ते फटकेसुद्धा अगदी मनातून नसते मारले नाही का, फक्त लेकरू ऐकत नाही तर सांगावं लागेल. तर धाक असलाच पाहिजे, कारण वडिलांचा धाक असलाच पाहिजे, त्याशिवाय मुलं घडत नाहीत.
तो एक धाक असायचा त्यांचा.
सर, जसं तुम्ही वडिलाबद्दल बोललात, वडील कणखर होते, कष्टाळू होते नाही का, एक प्रामाणिक व्यक्तिमत्व. आईबद्दल काय सांगाल तुमच्या, म्हणजे आईचा स्वभाव? कारण ठीक आहे की आई शिकलेली नसू द्या, परंतु काय असतं की ती जरी शिकलेली नसली तर तिच्याकडनं मिळणारं जे प्रेम असतं ते प्रेम आपण कधीही विसरत नाही. तर आईबद्दल काय भावना तुमच्या आज?
आई जरी अज्ञानी होती, तरी पण तिनं इनफॅक्ट वडिलांपेक्षा ती जास्त शिस्तप्रिय आणि कडक असायची. वडील तरी बऱ्याचशा वेळेस प्रेमानं सांगायचे, कधी काही म्हणायचे नाही एवढे. पण आई मात्र व्यवस्थित अभ्यास कर, वेळोवेळी अभ्यास करून घेणं, परीक्षेची तयारी करून घेणं. अज्ञानी असली तरी ती सांगायची की परीक्षा आलेली आहे तुझी, अभ्यास कर, चांगले मार्क्स मिळाले पाहिजे, शिकून मोठा हो, असं नेहमी सतत सांगायची आणि स्वतः दररोज अभ्यास करून घ्यायची आणि स्वतः शेतातलं काम स्वतः करायची, घरकाम करायची, शेतातलं काम करून पण आमच्याकडे एवढं लक्ष द्यायची. आज त्यांच्या याच्यामुळंच आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
आई शिकलेली असावी का नसावी यावर मी भाष्य करणार नाही, परंतु आई प्रेमळ असावी, आई काळजी करणारी असावी. आणि आपली गावाकडली जी आई असते ना, ती खरंच मला असं वाटतं की गावाकडल्या स्त्रिया, पुरुष नाही का, हे प्रेम करणारी माणसं.
ऑब्व्हियसली.
अगदी आईने शिस्त लावली, आईने माया दिली, आईने जे काय आहे तुम्ही त्या आईमुळे आहेत नाही का. अगदी मला एक विचारावं वाटतं साहेब की थोडासा अनुभव की बीडमध्ये कधी काळी एक लहानशी खोली केली होती, रूम नाही का, किरायाची, आणि आज त्याच बीडमध्ये अगदी दिमाखात उभे आहात. काय वाटतं नेमकं? कधी असं वाटलं होतं का की अरे आजचा हा जो युवराज आहे तो खरंच एक दिवस युवराज होईल? <chuckles>
नाही, हे काय स्वप्नवतच झालं. पण ते कष्ट कष्ट घेतलं, सगळ्यांची साथ लागली, म्हणून आज त्या छोट्या रूममध्ये, किरायाच्या रूममध्ये राहणारा मी आज हॉस्पिटल बांधलं.
अच्छा, येस. कष्ट आहेत ते.
आज बीड शहरामध्ये चांगल्या माझा दवाखाना चालतो. त्यामुळं मी माझा तर हा वैद्यकीय व्यवसाय तर आहेच, त्याबरोबर काही सामाजिक उपक्रमही करतो.
Yes, yes.
शिवाय आज या माझ्या हॉस्पिटलमध्ये मी एक 25 ते 30 लोकांना पण त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था केलेली आहे.
मला असं वाटतं की वडील तुमचे खूप हुशार होते की ज्यांनी तुम्हाला एक नाव दिलं, ग्रँड नेम नाही का, युवराज नाही का, आणि त्या नावाप्रमाणे जगतायत खरं तर. सर, ज्या वेळेला इथं बीडमध्ये दाखल झालात, तुमचे बंधू होते, प्रसंगी भांडे घासले, हाताने स्वयंपाक केला नाही का, आणि ते कष्ट घ्यावे लागतात खरं तर, आयतं काही नसावं.
नाही.
तर बीडमध्ये आल्यानंतर म्हणजे गावाकडचं शिक्षण, म्हणजे गावाकडचा अनुभव आणि बीडमधला अनुभव यात काय फरक वाटायचा नेमका?
नाही, ॲक्च्युअली आता तेव्हाचा जर विचार केला, जुन्या काळामध्ये तर आपल्या खेडोपाडी जिल्हा परिषद शाळा 5वी काही 7वीपर्यंतच होता. पुढील शिक्षणास प्रत्येकालाच शहराकडे जावंसं लागत होतं. त्याप्रमाणे मी पण भावाचं मार्गदर्शन खाली मी शाळेमध्ये आलो. पण खेड्यातलं शिक्षण तेव्हाचंही जिल्हा परिषदेमध्ये मला चांगलं आठवतं. ते उजळणी असेल, बाराखडी असेल, ते पाठांतर असेल, आमचे ते कोंढारे गुरुजी अगदी शिस्तप्रिय असायचे आणि ते करून घ्यायचे.
वा.
इथं आलं पुढील शिक्षण ही छत्रपती शिवाजी विद्यालय बीड येथील आणि नंतर संस्कृत विषय तिथं नसल्यामुळं मी चंपावती विद्यालयाला 8वी 9वी 10वीला आलो.
अनेक अनेक आठवणी आहेत नाही का?
अत्यंत शिस्तप्रिय आणि केवळ शिक्षणच नाही, तर त्या शिक्षणाबरोबर इतर कलागुणही शिकवण्याचं शाळेतल्या शिक्षकांमुळे साध्य झालं.
अगदी इथं छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय असेल किंवा चंपावती विद्यालय असेल किंवा गावाकडे जिल्हा परिषद शाळा असेल आणि तिथं लाभलेले गुरुजन असतील, या सगळ्यामुळे घडलात खरं तर. पण मला एक विचारावंसं वाटतं की ज्या ज्या वेळेला पांगरीला जायचात, मग अगदी उन्हाळ्यात सुट्ट्या असतील किंवा दिवाळी सुट्टी असेल किंवा कुठला सणवार असेल नाही का, कारण शेतकऱ्याचं लेकरू पोळा असेल तर शहरात नाही ते रमणार ते, किंवा लक्ष्मी असतील, कारण त्याला जावंसं वाटतं नाही का. तर त्या काळातली सण उत्सव तुमच्या गावातली ती कशी होती नेमकी, त्यात कसा एन्जॉय व्हायचा ते सांगा आता.
आता सण म्हटलं तर तो आनंद म्हणजे गगनात मावणार नाही असा. म्हणजे साधा आपला म्हणजे नागपंचमी असेल, ते झोके, पोळ्याचे सण, बैलाला आंघोळ घालणं, म्हणजे धुणं, खांदेमळणी असेल, ते झूल टाकणे, त्यांना रंगवणे, शिंगांना ते कलर लावणे, अत्यंत आम्ही आवडीनं कामं करायचो.
खंदे मळणी असेल त्यांची.
आणि त्यांना खाऊ पिऊ घालणं, पोळ्या घालणं, भात खाऊ घालणं, खीर खाऊ घालणं बैलांना, अत्यंत दिवाळी, दसरा अत्यंत मोठ्या उत्साहानं सण साजरा करायचो.
शेतामध्ये जाणं तर आजही असेल केव्हा तरी नाही का, आणि लहानपणी असेल, पण ज्या ज्या वेळेला शेतात जायचं आणि आजही जातात तर काय नेमकं कसं फील होतं नेमकं, म्हणजे काय भावना असतात, कारण काळ्या आईशी आपली एक अटॅचमेंट असते नाही का.
तेच जातोच. आता ते अत्यंत म्हणजे जशी बाळाची आणि आईचे जसं नातं आहे, तसं मातीत जन्मालेलो आपण माणसं त्या ठिकाणी तर ते कदापि आपण संबंध नाळ तुटू शकत नाही आहे. पण 12वीच्या नंतर MBBS झालं, MD झालो आणि रुग्णसेवा यात मग्न असल्यामुळं गावाकडे म्हणा किंवा शेतामध्ये महिना 2 महिन्याला जाणं होतं. पण ते जेव्हा जातो तेव्हा त्या सगळ्या आठवणी मनात घर करून राहतात.
अगदी सगळा प्रवास ज्या लोकांनी पाहिला ते म्हणजे तुमचे आई-वडील नाही का, ज्या ज्या वेळेला गावाकडे जाता, मुलगा आता डॉक्टर झाला आहे, तर आईच्या डोळ्यामध्ये काय पाहता नेमकं किंवा बाबांच्या डोळ्यात काय पाहता नेमकं, कारण काय असतं की ते भूषण असतं नाही का, लेकराकडनं फार अपेक्षा नसते ते आणि जगायला फार लागत नाही. आजही तुमच्याकडे जरी काजू बदाम असले तरी आई-वडिलांना भाकरीच लागते नाही का, तर काय भावना असतात त्यांच्या ते सांगा मला.
आता आई-वडिलांना तर ते फार अभिमानानं सांगतात, आमचा मुलगा डॉक्टर झाला. मी इवन MBBSला होतो तेव्हापासून सांगायचे, माझा मुलगा मुंबईत राहतो, मुंबईत शिकतो.
वा.
आणि पण जरी डॉक्टर जरी झालो, हे झालो, आता बीडला मी 10-15 वर्ष, 13 वर्ष झालं इथं सर्व्हिस करतो बीडला. पण इथं मी नेहमी म्हणतो इथंच राहत जा, पण ते काय ऐकत नाहीत. येतात, 2 दिवस राहतात, 4 दिवस राहतात, कंटाळा आला जातात. लॉकडाऊनमधला एक किस्सा सांगतो आईवडिलांचा.
बरं.
त्यांना लस द्यायची होती कोविडची.
पण लॉकडाऊन असल्यामुळं यायचा फार प्रॉब्लेम असायचा. जिल्हा बदली असायचा उस्मानाबाद आणि बीड. तर बॉर्डरवर मी ड्रायव्हरजवळ माझं I card पाठवलं आणि तेव्हा कुठं ते पोलिसांनी त्यावेळेस सोडलं. डॉक्टरांचे आहेत, आईवडील आहेत, वॅक्सिनेशनला चाललेत म्हणून. मग इथं आले.
अच्छा.
पण त्यांना गावामध्ये नुकतंच लग्न एक झालं होतं. त्या लॉकडाऊनमध्ये छोटंसंच लग्न झालं, पण गावामध्ये त्या लग्नाच्या नंतर कोविडचे रुग्ण डिटेक्ट झाले. म्हणून मी त्यांना एक महिना इथंच ठेवलं, लस दिली. दुसरा डोस झाल्यानंतर मी पाठवलं. पण जेव्हा का दुसरा डोस झाला की त्याच दिवशी म्हणले मला घरी जायचं. म्हणजे इथं राहायला आवडत नाही असं नाही, पण त्यांना करमत नाही. त्यामुळं थोडे दिवस राहतात आणि गावाकडे जातात, आरामात आहेत. पण कधी आले तरी मला फक्त ते म्हणतात मला 100-200 रुपये दे. कधीच माझ्याकडून त्यांनी कधी अपेक्षा कधी ठेवली नाही.
सर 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 पैशाची अपेक्षा नसते, तुमच्या कुठल्याच अगदी खायला मिळेल ह्याची अपेक्षा नसते.
असं कधीच नाही.
तर अपेक्षा असते की लेकरांना विचारावं की बाबा कसे आहेत तुम्ही, आई कशी कशी आहेस, एवढं म्हणल्यानंतरच पोट भरतं आणि त्याचीच ते वाट बघायला असतात. मला असं वाटतं की तुम्ही फक्त चौकशी करत नाही, तर तुम्ही आईवडिलांचा आदर करता, त्यांचा मान सन्मान ठेवता आणि मला असं वाटतं की म्हणूनच आईवडिलांना जगावं असं वाटतं. तुम्ही आताच उल्लेख केला की वडिलांचं वय खूप आहे, हे जगावं जेव्हा वाटतं ना तेव्हा मला असं वाटतं की लेकरांची सेवा तिथं कामाला आलेली असते. निश्चितपणे आपण खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने आईवडिलांना सांभाळतायत.
निश्चितच.
हा आदर्श मी मुद्दामून सांगू इच्छितो की न्यूज वन महाराष्ट्र चॅनल पाहत असलेल्या करोडो प्रेक्षकांना, लाखो प्रेक्षकांना, तुम्ही डॉक्टर व्हा, शिक्षक व्हा, उद्योजक व्हा, करोडपती व्हा, परंतु ज्यांच्यामुळे झालात ना त्यांना लक्षात ठेवा. डॉक्टर कोकाटे साहेब आजही या ठिकाणी आईवडिलांच्या ऋणातच आहेत आणि मला असं वाटतं की कायम सदैव ऋणातच राहिलं पाहिजे, कारण त्यांच्यापेक्षा आपण मोठे नाहीत ही जाणीव आपल्याला असली पाहिजे. सर, निश्चितपणे या ठिकाणी तुमचा जो प्रवास आहे तो खूपच वाखाणण्याजोगा आहे. अगदी शाळेमध्ये असताना असं कोणी कन्व्हिन्स केलं होतं का की युवराज तुला डॉक्टर व्हायचं आहे किंवा वकील व्हायचं आहे? तर काय नेमकं म्हणजे हा जो प्रवास आहे हा नेमका कसा घडला नेमका, म्हणजे वैद्यकीय शिक्षणापर्यंतचा?
असं मला कोणी म्हटलं नाही तू डॉक्टर हो, इंजिनियर हो किंवा शिक्षक हो. पण काय झालं, मी बीडला जेव्हा प्राथमिक शिक्षणानंतर बीडला आलो पुढच्या शिक्षणासाठी, ॲक्च्युअली या डॉक्टर आणि इंजिनियर याच्याविषयी फार काही माहिती नव्हती. पण 9वी 10वी चंपावती विद्यालयातून झाली. <clears throat> 10वीला माझे एक 2-3 मार्कांनी मेरिट मिस झालं असेल, पण मार्क चांगले असल्यामुळं आणि मोठे भाऊ पदवीधर झालेले होते. त्यामुळं त्यांना 12वीचे रिझल्ट, इंजिनिअरिंग, मेडिकलची माहिती असल्यामुळं आणि त्यावेळेस मी 10वीला 95ला मार्च 95मध्ये पास झालो. तेव्हा लातूरच्या शाहू कॉलेजचं नाव फार होतं. तिथले इंजिनियर मेडिकलला स्टुडंट हमखास लागायचे. मग भावानी पण जेव्हा रिझल्ट लागला माझा तेव्हा ठरवलं की शाहू, मला एक त्यांनी म्हटले तुला आर्ट करायचं का कॉमर्स? मी आश्चर्यचकित झालो, म्हणलं मार्क्स तर मला चांगलेच पडलेले आहेत, आपण सायन्सलाच जायला पाहिजे. मग म्हणजे ते एक सहज असे बोलून गेले. मग मी शाहू कॉलेजला ॲडमिशनसाठी गेलो, मी आणि भाऊ, आणि माझं मार्क्स चांगले असल्यामुळं सहज तिथं माझा नंबर लागला आणि त्यामध्ये गेलो. जेव्हा मी शाहू कॉलेजला गेलो तेव्हाच डॉक्टर, इंजिनियर याच्याविषयी माहिती मिळाली. 11वीला 12वीला जेव्हा विशेषतः मला त्यांचं नाव अत्यंत म्हणजे मार्गदर्शक, मी त्यांना नेहमी he is a doctor of doctor म्हणतो, डॉक्टर अनिरुद्ध जाधव प्राचार्य आमचे होते. मग ते नेहमी सांगायचे किंवा दुसरे फिजिक्सचे, केमिस्ट्रीचे सर की मागच्या वर्षी आपला विद्यार्थी KM हॉस्पिटलला, GS मेडिकलला लागला, KM JJ हॉस्पिटलला लागला, BJला लागला, म्हणजे असे उदाहरणं द्यायचे. त्यामुळं आपल्यालाही वाटावं लागलं त्यांच्यामुळं की आपणही डॉक्टर व्हावं, आपल्यालाही मुंबईमध्ये ॲडमिशन मिळावं. आणि सगळ्यांचं मार्गदर्शन, शाहू कॉलेजचा त्यांचे परिश्रम आणि माझा हार्डवर्क यांनी मला ॲग्रिगेट चांगला मिळाला, 96.3 असा ॲग्रिगेट मिळाला आणि पहिल्याच लिस्टमध्ये मला grand medical college JJ hospital इथं नंबर लागला आणि मी जॉईन केलं.
मला असं वाटतं की फक्त अभ्यास चांगला करणे एवढंच फक्त ध्येय होतं नाही का, आणि एक चांगला अभ्यास केला पण कारण शाहू कॉलेजला जाईपर्यंत अगदी म्हणजे मेडिकल असतं का किंवा इंजिनिअरिंग असतं काही माहीत नव्हतं.
काहीच नव्हतं.
तिथलं वातावरण पाहिलं आणि त्या वातावरणानुसार या ठिकाणी मनामध्ये ती संकल्पना तयार झाली की आपण लागू शकतो नाही का. सर, वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन आज किती वर्ष झाले ते सांगा आणि याच्या माध्यमातून आपण जे कार्य केलेलं आहे, जो प्रवास आहे आपला इथला तो सांगा.
मी 2001ला MBBS pass झालो, म्हणजे आज जवळपास
23 वर्ष.
23 वर्ष झालं. तेव्हापासून मी पेशंट, रुग्ण पाहण्यात व्यस्त आहे.
सर, वैद्यकीय सेवेमध्ये जसे तुम्ही अग्रेसर आहेत, एक नाव आहे नाही का, त्याचबरोबर तुम्ही सामाजिकसुद्धा भान जपलेलं आहे, सोशल वर्क, तर तेही सांगा मला. दोन्ही, इथलाही प्रवास आणि तिथलाही प्रवास.
आता मी जेव्हा MBBS pass out झालो त्यानंतर एक वर्ष PGला जायच्या अगोदर मी मेडिकल ऑफिसर म्हणून काम केलं. ते अतिदुर्गम आदिवासी एरिया होता, गंजाड तालुका डहाणू, आता जिल्हा पालघर आहे, ठाण्यामध्ये. तर अत्यंत मी त्या ठिकाणी एक 9-10 महिनेच काम केलं. पण जेव्हा काही मी आणि आमचे मेडिकल ऑफिसर दुसरे डॉक्टर इगे अंबेजोगाईचेच होते, त्यांच्याबरोबर जेव्हा दोघं मिळून आम्ही काम केलं, अनेक उपक्रम केले. शालेय <clears throat> तपासणी असेल, लसीकरण असेल, त्या आदिवासी भागांमध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती, बालमृत्यू, कुपोषित मुलं, मग त्यांच्या कुपोषण मृत्यू, इवन त्या ठिकाणी साप चावणारे लोक यायचे, साप चावून मृत्यू पावलेले लोक, मग यांच्यासाठी काय करता येईल, तर आम्ही दोघांनी मिळून मग त्यांचं आरोग्य तपासणी करणे, आहाराविषयी माहिती देणे, आरोग्याविषयी सर्व माहिती देणे आणि त्यांचं एकंदरीत आरोग्य आणि शिक्षण याच्यामध्ये कशी सुधारणा होईल याविषयी आम्ही अत्यंत परिश्रम त्या ठिकाणी घेतले.
सामाजिक जे कार्य आहे तिकडं एक वैद्यकीय अधिकारी म्हणून आपण खूप चांगलं काम केलं आदिवासी आणि दुर्गम भागामध्ये, नाही का? तर बीडमध्ये इथं केव्हापासून आहेत आणि याच्या माध्यमातून केलं काम? कारण कोकाटे हॉस्पिटल हे आता खरं तर एक नाव झालेलं आहे तुमचं.
आता त्यानंतर मग MBBS नंतर MD मी मुंबईमध्येच केलं, नेव्हीच्या हॉस्पिटलमध्ये, Indian naval hospital, Colaba, Mumbai.
अच्छा.
आणि पास झाल्यानंतर, MD pass झाल्यानंतरही JJमध्येच लेक्चररशिप केली. 2.5 वर्षानंतर मी इथं आलो 2010मध्ये. 2010पासून आजतागायत मी बीडमध्ये आहे. सुरुवातीला किरायाच्या हॉस्पिटलमध्ये, जागेमध्ये मी हॉस्पिटल चालवलं. 7-8 वर्षानंतर हे आता सध्याची जी वास्तू आहे ती उभा केली आणि तत्पासून आजपर्यंत आरोग्यसेवा देतो. आणि आरोग्यसेवेबरोबर इतर जे उपक्रम असतात, खेड्यापाड्यामध्ये जाऊन <clears throat> मोफत शिबिर घेणे, डायबिटीज डिटेक्शन कॅम्प, अस्थमा, दमा जे दम्याचे कॅम्प, फुफ्फुसाचे विकार आपल्या भागामध्ये बरेच आहेत, जे की लोक व्यसनाधीन झालेले आहेत, स्मोकिंग आहे, दारू आहे, याच्यामुळे जे आजार जडणारे आहेत त्याच्यापासून त्यांना प्रवृत्त करणं. डायबिटीसमध्ये <clears throat> मी चांगल्या प्रकारे काम करतो. डायबिटीस प्रिव्हेन्शन, त्यांचा व्यायाम, त्या आहाराबद्दल माहिती आणि अर्ली ट्रीटमेंट, हे वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प घेऊन आम्ही ते सामाजिक उपक्रम करतो.
मला असं वाटतं की जेव्हा आपण एखाद्या ग्रामीण भागामध्ये आरोग्य शिबिर घेतो आणि तिथले जे काही पेशंट असतात, जे शेतकरी, शेतमजूर नाही का, अगदी फार मोठी व्यथा म्हणजे बऱ्याच वेळा पैसा नसतो किंवा अज्ञान असतं, आपलं काही झालं नाही, नाही का. मग अशा लोकांची अगदी मोफत तपासणी करणे, त्यांना योग्य मार्गदर्शन करणे, मला असं वाटतं की याच्या माध्यमातून अनेक लोकांचे जीव वाचले गेले, नाही का. अगदी जेव्हा आपण इतकं प्रामाणिकपणे काम करतात त्याच वेळेला लोक आपल्याला ॲप्रिशिएट करतात, कारण कोणीच कुणाचं असं फुकट कौतुक करत नाही. तर आपण त्यासाठी झोकून द्यावं लागतं, चांगलं काम करावं लागतं आणि हे तुम्ही करत आलात खरं तर. सर, एक विचारावंसं वाटतं की वैद्यकीय सेवेमध्ये तर एक नाव आहेच, एक उत्कृष्ट यश आपण संपादन केलं आहे. या पूर्ण वाटचालीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, म्हणजे कोणामुळे इथपर्यंत येता आलं, या स्थानापर्यंत?
आता याच्यात मेन माझा रोल जो होता तो माझे आईवडील आणि माझे मोठे भाऊ मारुतराव कोकाटे, जे की बँकेत काम करतात, यांचं मार्गदर्शन, म्हणजे प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत सर्व मार्गदर्शन केलं. आणि दुसरे माझे भाऊ <clears throat> जे शिक्षक, मी जेव्हा MBBSला लागलो, आमची परिस्थिती हालाकीची होती. वडिलांनी मला चांगलं आठवतं, माझं जे डिपॉझिट द्यायचं होतं गव्हर्नमेंट मेडिकलमध्ये 10,000 रुपये डिपॉझिट होतं, ते एक खाजगी सावकाराकडून आणले होते. तर ते आणण्यासाठी माझे शिक्षक भाऊ आणि दोघं गेले होते. ते 10,000 रुपये आणले आणि ॲडमिशन घेतलं. <clears throat> त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकलला मला काही कधी पैसे लागले नाही फार, ते जेमतेम जे पैसे. त्याच वर्षी मोठे भाऊ आणि मधला भाऊ हे दोघंही नोकरीला लागले, शिक्षक म्हणून आणि एक बँकेमध्ये. त्यानंतर म्हणजे ह्या माझे दोन्ही भाऊ, आई वडील यांचा हा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. पूर्ण MBBS होईपर्यंत माझ्या शिक्षक भावाने मला पूर्ण पैसे जे काही लागतील तेवढे केले. ह्याच्यामध्ये आणखी 2-3 लोकांना चांगलं मला सांगावंसं वाटतं. चंपावती विद्यालयाचे चौसाळकर सर, टेकाळे मॅडम यांनी मला मुलाप्रमाणे सांभाळलं, अनेक वेळा आर्थिक मदत पण केली. शिवाय मी जेव्हा MBBSला गेलो तेथील शिक्षक, सगळे शिक्षक लोक आणि स्वर्गीयवासी आमदार विनायकराव मेटे यांनीही मला MBBSला जेव्हा माझी आणि त्यांचा परिचय झाला तेव्हापासून आजतागायत वेळोवेळी, आता मी डॉक्टर झाल्याच्या नंतर मला आर्थिक कधीच मदत गरज पडली नाही, पण MBBS असताना, MD करत असताना त्यांनी वारंवार मला आर्थिक मदत केली. अभ्यासक्रमाचे पुस्तकं असेल किंवा काही असेल, कधीच मला नाही म्हणले नाही. तर ह्या सगळ्या लोकांच्या सहकार्यामुळं आणि मित्र कंपनी माझी अत्यंत, म्हणजे शाळेपासूनच मला कधी सायकल नव्हती ना गाडी नव्हती, पण माझ्या शाळेतले मित्र नेहमी मला डबल सीट घेऊन जायचे मी जेव्हा जेव्हा पायी पायी असायचो तेव्हा. म्हणजे असं सर्वांमुळं मी आज इथपर्यंत आलेलो आहे.
माणूस मोठा होतो, परंतु मोठा कसा होतो तर अनेक मोठ्या मनाची माणसं पुढे येतात, ती आपल्याला मदत करतात, आपल्याला मार्गदर्शन करतात. कधी या ठिकाणी ही मदत आर्थिक असते, कधी शाब्दिक असते आणि या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपण पुढे जातो. अगदी ते सांगतायत की आई वडिलांचं तर सहकार्य आहेच, त्यांचं योगदान तर फार मोठं आहे आणि त्या उपकारांची परतफेड होणं शक्य नाही. त्याचबरोबर त्यांचे बंधू बँकेतले आदर्श शिक्षक कोकाटे गुरुजी, ज्यांनी की आपला भाऊ डॉक्टर व्हावा यासाठी लक्ष दिलेलं, आर्थिक नाही का आणि अगदी मायाचं सुद्धा. त्याचबरोबर स्वर्गीय लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब यांनीसुद्धा या ठिकाणी वारंवार मदत केली. अनेक त्यांचे मित्र आहेत, आता सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही. लाभलेले गुरुजन असतील की ज्यांनी या ठिकाणी युवराज हे व्यक्तिमत्व घडावं यासाठी प्रयत्न केले. आणि मला असं वाटतं मुलाखत म्हणजे काय असतं तर या मुलाखतीच्या माध्यमातून थोडं मागे वळून बघायचं असतं, ज्यांनी दिलंय त्यांना सॅल्यूट करायचा असतो. कारण काय असतं की नाव नाही घेतलं तर काही फरक पडत नाही, पण घेतल्यानंतर पुढच्या व्यक्तीला वाटतं की चला आपण जे दिलं होतं त्याचं कुठेतरी सार्थक झालं. आणि निश्चितपणे हे जगणं हे असं असतं, एकमेकाला सहाय्य केलं पाहिजे, एकमेकाला आधार दिला पाहिजे, तरच या ठिकाणी हे जगणं सोपं होतं. निश्चितपणे या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय डॉक्टर कोकाटे साहेब यांच्याशी साधला संवाद, यांच्या जीवन कार्यावर आम्ही टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना नक्की आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.